CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
धानोरा जिल्हा परिषद शाळा येथे संविधान दिन साजरा. राळेगाव पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या धानोरा जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळा धानोरा येथे दिनांक 26 नोव्हेंबर 2024 ला संविधान दिन साजरा करण्यात आला. संविधान तयार करण्यासाठी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस लागले. 26 नोव्हेंबर 1949 रोजी पूर्ण होऊन त्याचा स्वीकार करण्यात आला. त्यानंतर एक वर्षांनी म्हणजे 26 जानेवारी 1950 रोजी राज्यघटना लागू करण्यात आली. 2015 मध्ये भारत सरकारने 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिवस म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला होता. म्हणून आज भारतात 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा करण्यात येतो. याच निमित्ताने धानोरा जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळा धानोरा येथे संविधान दिवस साजरा करण्यात आला. सर्वप्रथम भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून हार अर्पण करण्यात आले. त्यानंतर शाळेतील शिक्षकांनी विद्यार्थ्यांना संविधानाचे महत्त्व पटवून दिले. विद्यार्थ्यांकडून भारताचे संविधान वाचन होऊन या कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संजय कारवटकर, शाळेचे उच्च श्रेणी मुख्याध्यापक विजय लांबट व शाळेतील शिक्षक वृंद रत्नमाला धुर्व, रीना चौधरी, संदीप टुले, प्रणाली रडके, योगेश घोडे हे हजर होते. CT India News साठी जिल्हा प्रतिनिधी संजय कारवटकर, यवतमाळ.